संविधान वाचवण्याची जबाबदारी सामान्य नागरिकांवर, Dadasaheb Shelke, संस्थापक अध्यक्ष, भीम टायगर सेना. शहरामधील रेस्ट हाऊससमोर भीम टायगर सेना सामाजिक संघटनेतर्फे राज्यस्तरीय संविधान बचाव परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर मोहनराव मोरे तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष Dadasaheb Shelke, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून विनोद फुलमाळी, राष्ट्रपाल सावतकर, संतोष चोपडे, सिंगम ढगे, करण भरणे, संतोष जोगदंडे, माजी तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी उमरखेड, सुनील पाटील चिंचोळकर, जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन युवा सेना यवतमाळ, संबोधी गायकवाड सभापती ढाणकी, सिद्धार्थ बर्डे उमरखेड तालुका अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी आठवले गट, ॲडव्होकेट पंजाब नवसागरे, गजानन दामोदर, पत्रकार विजय कदम इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अजरबाई खान पत्रकार, राजेश डोले पत्रकार, सतीश कोल्हे पत्रकार, शेख निसार पत्रकार, रमामाता महिला मंडळ, संतोष जोगदंडे, देवानंद पाईकराव, भीम शाहीर, Dadasaheb Shelke, मोहनराव मोरे, संगीताबाई धुळे तसेच या कार्यक्रमाचे आयोजक श्याम धुळे, जिल्हा कार्याध्यक्ष यवतमाळ, सिद्धार्थ दिवेकर शहराध्यक्ष उमरखेड, कैलास कदम तालुका अध्यक्ष, संदीप विनकरे शाखाध्यक्ष, प्रफुल्ल दिवेकर सामाजिक कार्यकर्ते उमरखेड यांचाही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन तसेच पुरस्कार यांना प्रदान करण्यात आला. उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर मोहनराव मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष Dadasaheb Shelke यांनी भारतीय संविधानाबद्दल सविस्तर माहिती सांगत होते की भारतीय संविधान वाचवण्याची जबाबदारी आज सामान्य नागरिकांवर येऊन बसली आहे. मनुस्मृतीच्या काळामध्ये उच्चवर्णीय जात सोडून कोणालाच म्हणजे मराठा, SC, ST, OBC इतर जातीला बोलण्याचा, शिक्षणाचा, ऐकण्याचा, बघण्याचा अधिकार नव्हता. पण बाबासाहेबांनी भारतीय संविधान लिहून सामान्य नागरिकांना समता, समानता, न्याय, हक्क आणि मतदानाचा हक्क देऊन जगण्याचा नवा मार्ग दिला आहे. जर हिंदू राष्ट्र झाले तर हे सर्व हक्क नाहीसे होतील आणि पुन्हा मनुस्मृती लागू होईल. म्हणून आज सामान्य नागरिकांवर भारतीय संविधान वाचवण्याची जबाबदारी आलेली आहे. म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, असे घणाघाती भाषण शेळके यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शनपर केले. तसेच गायक अजय देहाडे यांनी आपल्या शाहिरीतून प्रबोधनात्मक बुद्ध भीमगीते गाऊन सर्वांना मंत्रमुग्ध केले. सूत्रसंचालन भीमशाहीर देवानंद पाईकराव यांनी केले तर आभार प्रदर्शन पत्रकार सिद्धार्थ देवेकर यांनी मानलेत. यावेळी उमरखेड शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. Bureau report, Vijay Kadam.
जन्म नवऱ्याचं घर सांभाळण्यासाठी झाला आणि बाईचा जन्म बेन म्हणजे नवरा कसा आहे असो, सहा जन्म हेच बेन भेटावं म्हणून.
कमाल आहे. म्हणजे बाईनं कोण्याही जाती धर्माची असेल, तिचा नवरा जुवारी असला तरी, तिचा नवरा रंडीबाज असला तरी, तिचा नवरा व्यभिचारी असला तरी, तिचा नवरा नपुसक असला तरी, म्हणजे सात जन्म हाच नवरा पाहिजे. असा नवरा कोणाला पाहिजे आहे का? कोणी हातवरे करते? हे बाई, एक जागृत झाल्या बाबासाहेबांमुळे. ताई, मी एका बाईला विचारलं, ताई काय म्हणतात म्हणून सात जन्म हाच नवरा पाहिजेत, बरोबर आहे का? काय बोलतायत आता येड्यासारखं, म्हणजे याचा या जन्मात कटाळा आला मी मला.
धावून येणारे आमचे अतिशय जहाल नेतृत्व आदरणीय Dadasaheb Shelke आणि या कार्यक्रमाचे आयोजक यवतमाळ जिल्हा टायगर सेनेचे अध्यक्ष श्यामभाऊ.